मोका कारवाई झाली, पण जामिनावर बाहेर येऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या इचलकरंजीतील काही गुन्हेगारांनी सोशल मीडियाचा गैरवापर सुरू केलाय. स्वतःची दहशत निर्माण करण्यासाठी वेगवेगळे स्टेटस आणि रील्स बनवली जातात. इचलकरंजीतील एस के टोळीच्या समर्थकांनी तर आपल्या टोळीतील गुंडांना न्यायालयात नेण्यापासून ते न्यायाधीशांसमोर उभं केलेलं चित्रीकरण सुद्धा समाज माध्यमांवर व्हायरल केलंय. इचलकरंजीतील गुन्हेगारांची कुठंपर्यंत मजल गेली आहे आणि अशा मस्तवाल गुन्हेगारीला लगाम कोण घालणार असे प्रश्न उपस्थित होत आहेत.
खून, मारामाऱ्या, खंडणी यांसारख्या गंभीर गुन्ह्यांचं प्रमाण इचलकरंजीत वाढलं आहे. गेल्या आठ वर्षात इचलकरंजीतील एकवीस गुन्हेगारी टोळ्यांवर मोका अंतर्गत कारवाई झाली आहे. पण कायद्यातील पळवाटा शोधून हे अट्टल गुन्हेगार जामिनावर बाहेर येतात आणि पुन्हा गुन्हेगारी खुमखुमी दाखवतात. काही टोळी प्रमुख तुरुंगाची हवा खात असले तरी त्यांचे अन्य समर्थक किंवा गुंड त्या टोळी प्रमुखांच्या नावावर मारामारी, खंडणी, धमकी असे गुन्हे करतात. अलीकडे तर समाजात आपली दहशत निर्माण व्हावी असा काही गुन्हेगारांचा प्रयत्न असतो. त्यासाठी सोशल मीडियाचा प्रामुख्यानं वापर होतोय. चिथावणीखोर स्टेटस ठेवायचं किंवा आपण किती खतरनाक गुंड आहोत याबाबतची रील बनवायची, दुसऱ्या गुन्हेगारी टोळीला आव्हान देणारी रील व्हायरल करायची असे प्रकार वाढत आहेत. याही पुढे जाऊन इचलकरंजीतील एस के टोळीनं प्रताप केलाय. आपल्या टोळीतील एका गुंडाला पोलीस गाडीतून नेत आहेत आणि त्याला न्यायालयात नेऊन न्यायाधीशांसमोर हजर करतायत, इथपर्यंत चित्रीकरण केलंय आणि ते समाज माध्यमांवर व्हायरल केलंय. खरं तर न्यायालय आवारात चित्रीकरणास बंदी असते, पण पोलीस गाडीच्या मागे दुचाकीवर तिबल सीट बसलेल्या गाव गुंडांनी हे संपूर्ण चित्रीकरण केलंय आणि एक प्रकारे पोलीस आणि न्याय यंत्रणेला सुद्धा आव्हान दिलंय. अशा प्रकारच्या वाढत्या गुन्हेगारी वृत्तीला पोलीस लगाम कसा घालणार याचं उत्तर पोलिसांनी कृतीतून दिलं पाहिजे, तरच फाळकुटदादा आणि गाव गुंडांवर पोलिसांची जरब बसेल.